विश्ववंदनीय विश्वगुरु महाकारुणिक तथागत गौतम Buddha, भारतीय संविधानाचे शिल्पकार, Buddha आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे लेखक विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांच्या विचारांना अभिवादन करून आपण आजच्या ग्रंथ वाचनाला सुरुवात करीत आहोत. काल शेवटी सिद्धार्थाचा निर्णय झाला की आता आपणाला ग्रहत्याग करायचा आहे, देशत्याग करायचा आहे, पण त्याच्यातून मग कोणावरही बंधनं न येता मग परिवर्जा घेण्याचा उपाय त्या ठिकाणी सुचलेला आहे. ही गोष्ट ती राजवाड्यामध्ये येण्याच्या अगोदरच कळते. पण त्यावेळेस राजवाड्यामध्ये एकदम दुःखाचं कारण, एक दुःखमय वातावरण त्या ठिकाणी पसरलेले असते. शुद्धोधन असेल, प्रजापती असेल, सगळेच जण दुःखामध्ये आहेत आणि सिद्धार्थाला या निर्णयापासून पुन्हा एकदा मागं घेण्यासाठी किंवा थांबवण्यासाठी प्रयत्न करतात. परंतु सिद्धार्थ म्हणतो की मी संघाला तसं वचन दिलेलं आहे आणि हे वचन एका शाक्याला मोडणं बरोबर नाही, म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे आणि मी परिवर्जा किंवा ग्रह हे देशाचा त्याग करणारच आहे. तर त्याच्यानंतरचा भाग आपण आज ग्रहत्याग बघूया. सिद्धार्थाने भारद्वाजच्या हस्ते परिवर्जा घेण्याचा विचार केला. भारद्वाजचा आश्रम कपिलवस्तूमध्ये होता. त्याचप्रमाणे ते दुसऱ्या दिवशी आपला आवडता घोडा कंथक यावर आरूढ होऊन आपला आवडता सेवक छन्न याला बरोबर घेऊन आश्रमाकडे निघाले. ते जसजसे आश्रमाच्या जवळ येऊ लागले तसतसे एखाद्या नवीनच येणाऱ्या नवरदेवाला पाहण्यासाठी यावे तसे अनेक स्त्री पुरुषांनी बाहेर येऊन त्यांना भेटण्यासाठी आश्रमाच्या दारापाशी एकच गर्दी केली. आणि जेव्हा ते त्यांच्याजवळ आले ते आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे पाहू लागले. त्यांनी बंद कमळाप्रमाणे हात जोडून त्यांना वंदन केले. ते त्यांच्या सभोवती उभे राहिले. त्यांची अंतःकरणे भावाकुल झाली होती. जणू काही प्रेमाने प्रफुल्लित होऊन पण निश्चल नयनाने त्यां ते त्यांना प्राशन करत होते. काही स्त्रियांना वाटले की साक्षात कामदेवाचे अवतारच आहेत की काय, कारण तशा सुंदर लक्षणाने ते जात्याच अलंकृत होते. काहींना तर त्यांची कोमलता व राजचर्या पाहून आपल्या दिव्य किरणाने युक्त असा चंद्रच जणू काही पृथ्वीवर प्रत्यक्ष अवतरला आहे असा त्यांना भास झाला. दुसऱ्या काही जणी त्यांच्या सौंदर्याला भाळून जणू काही त्यांना गिळून टाका टाकावे म्हणून एकमेकाकडे नजरा रोखून हलकेच निश्वास टाकत होत्या. अशा प्रकारे स्त्रिया त्यांच्याकडे नजरा लावून केवळ पाहतच राहिल्या. त्यांच्या मुखातून एक शब्दच येत नव्हता. त्यांच्या चेहऱ्यावर स्मित येत नव्हते. परिवर्जा घेण्याच्या त्यांच्या निर्णयाचा विचार करीत दृढमूढ स्थितीत त्यांच्या भोवती त्या उभ्या राहिल्या. मोठ्या प्रयासाने त्या गर्दीतून त्यांनी आपली सुटका करून घेतली आणि आश्रमाच्या दारात प्रवेश केला. आपण परिवर्जा घेत असताना शुद्धोधनाने व प्रजापती गौतमीने तिथे उपस्थित राहणे हे सिद्धार्थाला आवडले नाही, कारण त्यांना ठाऊक होते की दुःख वेगाने ते स्वतःला सावरू शकणार नाही. परंतु त्यांच्या न कळतच अगोदरच आश्रमात येऊन पोहोचले होते. तर आता ही जी परिवर्जा आहे ही परिवर्जा भारद्वाजाच्या हस्ते घ्यावावं असं सिद्धार्थला वाटलं. त्यांचा आश्रम हा कपिल वस्तूमध्येच होता. आपला आवडता घोडा कंथक आणि या घोड्यावर ते आरूढ होऊन सेव आवडता सेवक छन्न याला घेऊन त्या आश्रमाकडे गेले. आश्रमाच्या दारापाशी आश्रमाच्या दारापाशी आल्यानंतर आजूबाजूचे सगळे लोक त्या ठिकाणी उपस्थित झाले. एवढा सुंदर, एवढा नाजूक, एवढा तेजोमय कांतीचा तरुण या ठिकाणी गृहत्याग करून परिवर्जा घ्या. तर आपल्या आवडता घोडा जो कंथक आहे आणि आवडता जो सेवक आहे छन्न, या दोघांना घेऊन तो भारद्वाजच्या आश्रमाजवळ आलेला आहे. त्या दारावर आल्यानंतर तिथल्या आजूबाजूच्या लोकांनी त्यांना असं वाटलं याच्याकडे बघून एवढा तेजमय पुरुष, कोमल, नाजूक, एवढा हा कसा काय गृहत्याग करत आहे, त्यांना नवल वाटलेलं आहे. त्या नगरीमधल्या अनेक स्त्रिया त्या तरुणाकडे म्हणजे सिद्धार्थाकडे बघत आहेत. मग हे सगळं वर्णन करता करता तो आश्रमामध्ये असताना त्याची एक इच्छा होती की आपले आई वडील या आश्रमामध्ये येऊ नये, कारण मी हे जेव्हा परिवर्जा घेईन तेव्हा त्यांना अतिशय दुःख होईल, म्हणून त्यांनी आपल्या आई वडिलाला काही आणलेलं नव्हतं. परंतु आई वडिलांची माया ते त्यांच्या सिद्धार्थाच्या अगोदरच त्या आश्रमाच्या भारद्वाजाच्या आश्रमामध्ये गेलेले होते. आपल्या माता पित्याला पाहताच ते प्रथम त्यांच्याजवळ गेले त्यां आणि त्यांचा आशीर्वाद मागितला. त्यांच्या भावना इतक्या दाटून आल्या होत्या की त्यांच्या मुखातून एक शब्दही बाहेर पडला नव्हता. त्यांनी रडत रडतच त्यांनी कवटाळून धरले आणि आपल्या अश्रूने नाहून काढले.
छन्नाने कथकाला आश्रमातील एका झाडापाशी बांधले व तिथे उभा राहिला. शुद्धोदन व प्रजापती रडत असलेली पाहून त्यालाही भरून आले. तोही रडू लागला. मोठ्या कष्टाने आपल्या मात्या मात्यापित्यापासून दूर झाले व छन्न जिथे उभा होता तिथे गेले. त्यांनी त्याला आपले कपडे व अलंकार घरी परत नेण्यासाठी दिले. त्यांनी परिवर्जकाला आवश्यक असे आपले मुंडन करून घेतले. त्यांचा चुलत भाऊ महानाम यांनी परिवर्जकाला योग्य अशी वस्त्रे व भिक्षापात्र आणली होती. सिद्धार्थाने ती वस्त्र परिधान केली. अशा प्रकारे परिवर्जकाच्या जीवनात प्रवेश करण्यापूर्वीची पूर्वतयारी करून सिद्धार्थ परिवर्जेची विधिवत दीक्षा घेण्याकरिता भारद्वाजापाशी गेले. आई वडिलांना बघितल्यानंतर ते तिथं गेले, त्यांचा आशीर्वाद मागितला. तो प्रसंग एवढा करुणामय होता, भावनामय होता. आई वडिलांना आपल्या भावना दबवता आले नाही. त्यांच्या भावना इतक्या दाटवून आल्या की त्यांच्या मुखातून एकही शब्द बाहेर पडत नव्हता. त्याही अवस्थेमध्ये सिद्धार्थ मात्र निश्चल होता. भाव आपल्या भावनेवर त्यांनी ताबा मिळवला होता. त्या दोघा माता पित्याने रडत रडत आपल्या सिद्धार्थाला सारखं सारखं ते कवटाळून घेत होते, त्याच्यावर आपल्या अश्रूच्या धारा टाकत होते. काही वेळानंतर हे सगळं बघून त्यांचा जो सेवक आहे, जो छन्न, तोही रडू लागला. मग सिद्धार्थ त्याच्यापाशी गेला, त्याला समजावून सांगितलं आणि हे सगळं थोडं काही काळ गेल्यानंतर त्यांनी आपल्या अंगावरचे जे उंची कपडे आहेत, वस्त्र आहेत, जे काही आहेत ते राजघराण्यामधलं ते सगळं त्याला काढलं, आपल्या केसाचं मुंडन केलं, सर्व त्या छन्न छन्नापाशी दिलं आणि हे घेऊन जाण्यासाठी त्याला सांगितलं. त्याचे जे चुलत भाऊ होते त्या चुलत भावाने जे परिवर्जकाला जो लागणारा जो जो वस्त्र आहेत आणि भिक्षापात्र आहे ते सगळं आणलेलं होतं. अशी ती पूर्वतयारी झालेली आहे आणि शेवटी ते भारद्वाजाच्या आश्रमामध्ये गेलेले आहे. भारद्वाजाने आपल्या शिष्याच्या साहाय्याने आवश्यक तो संस्कार विधी केला आणि सिद्धार्थ गौतम परिव्राजक झाल्याचे जाहीर केले. परिवर्जा घेण्याची व विलंब न लावता शाक्य राजाच्या सीमेबाहेर जाण्याची आपण शाक्य संघाच्या समोर दुहेरी प्रतिज्ञा केली असल्याचे स्मरण ठेवून परिवर्जेचा संस्कार आटोपल्यावर लगेच सिद्धार्थ आपल्या प्र प्रवासाला निघाले. आता काय सांगितलं होतं संघाला की मी परिवर्जा घेईन आणि परिवर्जा घेतली की लगेच मी प्रवासाला निघन. त्याप्रमाणे त्यांनी तो विधी केला आणि प्रवासाला निघाले.
जो जनसमुदाय आश्रमात जमला होता तो नेहमीपेक्षा फार मोठा होता, कारण गौतमांना परिवर्जा घ्यायला लागणारी परिस्थितीच मोठी असाधारण होती. राजपुत्र आश्रमाच्या बाहेर पडताच तो जनसमुदायही त्यांच्या मागोमाग जाऊ लागला. त्यांनी कपिलवस्तू सोडले आणि तो अनोभा नदीच्या दिशेने जाऊ लागले. त्यांनी मागे वळून पाहिले तेव्हा जनसमुदायही अद्याप त्यांच्या मागोमाग येत असलेला त्यांनी पाहिला. ते थांबले आणि ते समुदायास उद्देशून म्हणाले, बंधूनो आणि भगिनीनो, तुम्ही माझ्या मागोमाग येण्यापासून काही उपयोग होणार नाही. मी शाक्य आणि कोलियामधील झगडा मिटवण्यात अयशस्वी आहे, परंतु तडजोडीच्या बाजूने तुम्ही लोकमत तयार केले तर तुम्ही कदाचित यशस्वी होऊ शकाल. म्हणून तुम्ही परत जाण्याची कृपा करा. ही विनंती ऐकून जनसमुदाय मागं परतू लागला. मग अशा रीतीने सिद्धार्थ पुढी पुढी आणि तो जनसमुदाय मागं जाऊ लागला होता. तेव्हा ते त्यांना ते म्हणतात की हे बंधूंनो आणि भगिनींनो, तुम्ही माझ्या मागे येऊ नका. माझ्या मागं आलं तरी त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण या शाक्य आणि कोलीय संघामधला जो वाद आहे तो मिटवण्याचा मी अयशस्वी प्रयत्न केला, परंतु त्याच्यात मी यशस्वी झालो नाही. तुम्हाला जमते का ते बघा, तुम्ही परत जा. शुद्धोदन व गौतमी राजवाड्याकडे परतले. सिद्धार्थने टाकून दिलेली वस्त्रे व अलंकार पाहणे गौतमीला असह्य झाले. तिने ती कमळा कमळांनी भरलेल्या एका तळ्यात विसर्जित केली. परिवर्जा म्हणजे संन्यास ग्रहण करण्याच्या वेळी सिद्धार्थ गौतमाचे वय अवघे एकोणतीस वर्षाचे होते. लोक त्यांची आठवण करून प्रशंसा करत म्हणत म्हणत हेच ते श्रेष्ठ कुलोत्पन्न शाक्य, थोर मातापिताच्या पोटी जन्मलेले, विपुल धनसंपन्न व नवयौवनशाली बुद्धीने व शरीराने सुसंपन्न असून राजविलासात वाढलेले, पृथ्वीवर शांती नांदावी म्हणून लोककल्याणासाठी ते स्वकीयाशी लढले. ते असे शाक्य युवक होते की त्यांनी स्वकीयाच्या बहुमतापुढे आपले शिर झुकवलेच नाही, तर स्वइच्छेने त्यांनी शिक्षा घेण्याचे पत्करले. त्या शिक्षेचा अर्थ ऐश्वर्याऐवजी दारिद्र्य, समृद्धीऐवजी भिक्षापात्र, ग्रहसौख्याऐवजी ग्रहहीन स्थिती असा होता. आणि ते अशा तऱ्हेने जात आहेत की त्यांची काळजी वाहणारे जगात कोणी नाही आणि जगात स्वतःची म्हणून म्हणता येईल अशी कोणतीही वस्तू त्यांनी सोबत घेतलेली नाही.
त्या आता ते सगळं सोडून चाललेले आहेत. लोक काय म्हणत, हा राजपुत्र, हा कोमल राजपुत्र, पण कशासाठी चाललेला आहे? लोक कल्याणासाठी चाललेला आहे, लोकांच्या हितासाठी चाललेला आहे. पृथ्वीवर शांती नांदावी म्हणून तो स्वकीय म्हणजे स्वतःच्या आईवडिलाशी, स्वतःच्या प्रजेशी तो लढ संघर्ष केला त्यांनी. स्वकीयाच्या बहुमतापुढे आपले शिर त्यांना कधीही झुकवले नाही. स्व इच्छेनं त्यांनी ही आपली शिक्षा घ्यायचं ठरवलं. हे या शिक्षेचा अर्थ काय? ही शिक्षा म्हणजे किती भयंकर आहे आणि ती शिक्षा स्वतः त्यांनी घेतलेली आहे. जो ऐश्वर्यामध्ये राहिलेला आहे, जो सुख समाज सुख समृद्धी सोन्याच्या ताटात खाणारा हा राजपुत्र, तो आता हे सर्व सोडून दारिद्र्यामध्ये चाललेला आहे. सुख समृद्धीच्या ऐवजी जिकडं बघावं तिकडे राजवाडे, त्याच्या वडिलांनी तीन तीन राजवाडे बांधलेले होते. ते सुख समृद्धी खायला सकाळी वेगळं संध्याकाळी वेगळं हे सोडून तो आता भिक्षापात्र त्यांनी घेतलेला आहे. ग्रह सुखाऐवजी आता त्याला ग्रहहीन अवस्था अशी त्याची स्थिती झालेली आहे. आणि हे अशा तऱ्हेने जात आहेत की त्याचे काळजी वाहणारे जगात कोणी नाही. जगात स्वतःची म्हणून म्हणता येईल अशी कोणतीही वस्तू त्यांनी सोबत घेतलेली नाही. सर्व गोष्टीचा त्याग करून हा राजपुत्र लोककल्याणासाठी, बहुमताच्या हितासाठी हा त्या प्रवासाला निघालेला आहे. हा त्याच्या स्वेच्छेनं केलेला महान असा त्याग होय. हे त्याचे शौर्याचे व धैर्याचे कृत्य आहे. जगाच्या इतिहासात त्याला तुलना नाही. ज्याला शाक्यमुनी अथवा शाक्यसिंह असेच म्हणता येईल. हा असा त्याग आहे, असा अपूर्व त्याग आहे की त्याची तुलना कोणाशीच करता येणार नाही. एकमेव असा हा शाक्यमुनी आहे. एक मुनी एकमेव हा शाका शाक्यसिंह आहे. आता आपणाला वेगवेगळ्या याच्यामध्ये असे उदाहरणं बरेच देत आहेत. आता आपण ज्या भारतीय संस्कृतीतून आलेलो आहे त्या हिंदू संस्कृतीमध्ये जे वनवासाचं किंवा गृहत्यागाचं जे वर्णन जे करता करतात ते कर करण्यात येते, त्याचं उदाहरण सांगताना अनेक कथावाचक कोणाचं वर्णन देतात? रामाचं वर्णन देतात. पण राम हा वनवासाला कशासाठी निघालेला आहे की त्याच्या आईने त्याच्या बापाला वचन मागितलं होतं, आपल्या बापाला वचन दिलेलं आहे म्हणून तो स्वतः गेलेला आहे का? स्वतः गेलेला नाही आहे. एक वचनाच्या पूर्ततेसाठी तो चाललेला आहे. या ठिकाणी सिद्धार्थ, कल्पना करा, सिद्धार्थ हा आपल्या आई वडिलांच्या, आपल्या समाजाच्या सुखासाठी, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची जप्ती येऊ नये, त्यांचं राज्य जाऊ नये म्हणून तो काय केलेला आहे, ग्रहत्याग केलेला आहे. या ग्रहत्यागामध्ये आणि रामाच्या ग्रहत्यागामध्ये जर बघितलं तर रामाबरोबर त्या वनवासामध्ये त्याची पत्नी होती, त्याचा भाऊ होता सांभाळ करायला. इथे मात्र हा एकटाच निघालेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यांनी जो ग्रहत्याग केलेला आहे त्यांनी परिवर्जा घेतलेली नाहीये, फक्त वनवासात गेलेले आहेत, त्या जंगलामध्ये जे काय भेटन ते खायचं. पण सिद्धार्थ मात्र पूर्णपणे एका भिक्खूचं जीवन किंवा एका साधूचं, भिक्खू म्हणता येणार नाही यावेळेस, एका साधूचं जीवन जगणारा असा हा सिद्धार्थ की आतापर्यंत जगामध्ये असं कुठेही इतिहासामध्ये झालेलं नाही, असा अपूर्व त्याग या सिद्धार्थाने केलेला आहे. आणि म्हणूनच त्याला शाक्य सिंह किंवा शाक्य मुनी म्हणतात. शाक्य कुमारी किसा गौतमीचे म्हणणे किती यथार्थ होते. सिद्धार्थ गौतमासंबंधी तिने म्हटले, धन्य त्यांची माता, धन्य त्यांची पिता, ज्यांची अशा पुत्राला जन्म दिले, धन्य ती पत्नी जिला अशी पत असा पती लाभला. तर अशा रीतीने या ग्रहत्यागाला हा निघालेला हा राजपुत्र आता ग्रहत्याग झालेला आहे आणि लोकांच्या कल्याणासाठी तो भिक्षू बनलेला आहे. राजपुत्र आणि त्यांचा सेवक कथकाला घेऊन छन्नाने घरी परतले पाहिजे होते, पण त्यांनी परत जाण्यास नाकारले. त्यांनी राजपुत्राला कथकासह अनोभा नदीच्या तीरापर्यंत तरी पोहोचण्याचा आग्रह धरला. छन्नाचा इतका आग्रह होता की त्याच्या इच्छेपुढे गौतमाला माघार घ्यावी लागली. शेवटी ते सर्वजण अनोभा नदीच्या तीरावर येऊन पोचले. तेव्हा छन्नाकडे वळून गौतम म्हणाले, माझ्या पाठोपाठ येण्याची तुझी माझ्यावरील भक्ती स्पष्ट झाली आहे. तुझ्या स्वाभिभक्ताने तू माझे हृदय जिंकले आहेस. तुला कोणतेही तुला कोणतेही बक्षीस देण्यास मी जरी असमर्थ असलो तरी माझ्याविषयीच्या तुझ्या उदांत भावनाने मला संतोष झाला आहे. ज्याच्याकडून आपणाला लाभ होणार आहे त्यांच्याबद्दल आपुलकी कोण दाखवणार नाही, पण देव फिरले की आपली वाटणारी माणसे देखील परक्यासारखी वागतात.
कुटुंब पोषणासाठी पुत्राला लहानाचे मोठे केले जाते. पित्याचा सन्मान पुत्र करतो ते त्याच्या भावी पोषणासाठी, पण आशया आशेसाठी माया कर जग आशेसाठी माया करते. काही एक हेतूशिवाय स्वार्थनिरपेक्षता असूच शकत नाही. तूच एक याला उप अपवाद आहेस. आता हा घोडा घे आणि तू परत जा. सगळेजण आता परतलेले आहे, तरी त्याचा जो आवडता घोडा कंथक आणि आवडता जो सेवक आहे छन्न, तो त्याच्या पाठोमागच जात होता. तेव्हा हा सिद्धार्थाला म्हणतो, आता माझ्या पाठीमागे येऊ नको, जा. तरी तो म्हणतो की मला अनोघा नदीपर्यंत तरी येऊ द्या. तिथं गेल्यावर पुन्हा छन्नाकडे वळून गौतम म्हणतात की आता तू जा, आता तू जा, तुझ्या या सेवा भक्तीने मी अतिशय प्रसन्न झालेलो आहे. मी तुझ्या या भक्तीपुढे, तुझ्या या आपुलकीमुळे माझ्याजवळ आता कोणतंच तुला बक्षीस देण्यासाठी काहीच नाहीये, कारण मी आता मी स्वतः भिकारी झालेलो आहोत, तुला मी काय देणार? परंतु तुझ्याविषयीचं प्रेम हे मरेपर्यंत माझ्या मनामध्ये राहील, अशी तुझी असीम भक्ती मला या ठिकाणी आहे. पुन्हा अजून सिद्धार्थ काय म्हणतो की ज्याच्याकडून आपणाला लाभ होतो त्याच्याकडेच लोक जातात, त्याच्या त्याच्याविषयीच आपुलकी दाखवतात आणि त्याचं देव फिरलं की त्याच्यापासून माणसं दूर निघून जातात. ही जगाची रीत आहे. पण तू मात्र, मी राजपुत्राचा भिकारी झालो तरी तू माझ्या बरोबर आहेस, हे तुझं प्रेम मला सारखं स्मरणामध्ये राहीन, सारखं आठवणीत राहीन. एवढंच नाही तर मुलांना का वाढवल्या जाते, आई वडील का वाढवतात की बाबा आज त्याला लालन पालन केलं, त्याला मोठं केलं, ते उद्या आपली जबाबदारी घेईल. परंतु अशी तू कोणतीही भावना माझ्याविषयी न ठेवता एवढी स्वार्थनिरपेक्षता तुझ्यामध्ये मला दिसून आलेली आहे, मी भारावून गेलेलो आहे. तरी तू काय कर, आता परत जा आणि महाराजांच्या सेवेमध्ये राहा. महाराजांच्या प्रेमात कसली कमतरता आली नसेल तरी ते आपले दुःख आतल्या आत गिळण्याचा पराकाष्ठा करीत असतील, त्यासाठी तू त्यांना सहाय्य कर. त्यांना सांग की मी सोडून आलो ते स्वर्ग प्राप्तीच्या तृष्णेमुळे किंवा त्यांच्यावरील प्रेमाच्या अभावामुळे अथवा काही रागामुळे नाही. घर सोडून मी अशा रीतीने जात असलो तरी माझ्याबद्दल शोक विचार करू नये, कारण सहवास हा कितीही दीर्घकाळ टिकला तरी कालावधीने त्याचा शेवट होतच असतो. मग पुन्हा त्यांना सांगतात की जा, माझे आई वडील दुःखात असतील, त्यांना तू समजावून सांगण्याचा प्रयत्न कर.
आणि अजून हेही सांग की मी हे घर सोडून जे लोक तपश्चर्या करतात, स्वर्गात जाण्याविषयी तसं माझा काही हेतू नाही. आणि सर्वात महत्त्वाचं की आज प्रत्येकाला असं वाटते की सहवास सहवास सहवास, पण कितीही जवळचा माणूस असला, कितीही आवडीचा माणूस असला, कितीही दीर्घकाळ आपण टिकत असलो तरी तो कधी ना कधी आपली साथ सोडणारच आहे. हे आपण प्रत्येकाने लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक गोष्टीचा शेवट हा ठरलेला आहे. जर वियोग अटळ आहे तर स्वजनापासून दुरावण्याचा प्रसंग कसा येणार नाही बरे? माणसाच्या मरणासमयी त्यांच्या संपत्तीचा निसंशय वार वारसा हक्क सांगणारे लोक असतात, परंतु त्याचे पुण्याचे वारस सांग जगात सापडणे कठीण असते, किंबहुना ते नसतातच. महाराजांची, माझ्या पिता पिताजींची सेवा शुश्रूषा करणे अगत्याचे आहे. महाराज म्हणतील की मी अवेळी गृहत्याग केला, पण कर्तव्यासाठी अयोग्य वेळ कधीच नसते. एखादा माणूस मेलेला आहे, त्याच्या संपत्तीचा वाटा मागणारे अनेक वारसदार असतात, परंतु त्यांनी जे काही चांगले कुशल काम केलेले आहेत ते कुशल काम मी पुढे नेईन किंवा त्याचा वारसा मी जपेन असे सांगणारे नसतातच, असाही सिद्धार्थ त्या ठिकाणी म्हणतो. पुन्हा मी अगदी तरुणपणामध्ये माझ्या आईवडिलांचा त्याग केलेला आहे. खरं म्हणजे माझं कर्तव्य आहे माझ्या आईवडिलांची सेवा करणे, परंतु मी माझ्या कर्तव्यासाठी मी इथे त्याग केलेला आहे आणि कर्तव्यासाठी कोणतीही वेळ अयोग्य नसते. या आणि अशाच शब्दात मित्रा महाराजांना सांग, जेणेकरून ते माझी आठवणही करणार नाहीत, असाच प्रयत्न करीत राहा. आणि होय, माझ्या मातेलाही पुन्हा पुन्हा सांग की तिच्या वात्सल्य प्रेमाला मी अपात्र ठरलो. तिच्या वात्सल्याची थोरवी शब्दांनी सांगता येणार नाही. हे शब्द ऐकून शोकाकुल झालेला छन्न हात जोडून उतरला. स्वामी, तुम्ही तुमच्या आप्तांना ज्या मानसिक वेदना देत आहात ते पाहून माझ्या मनाची स्थिती चिखलाने भरलेल्या नदीच्या पात्रात हत्ती जसा रुतून बसावा तशी होत आहे.
तर तो छन्न म्हणतो की तुम्ही ह्या ज्या काही भावना सांगायल्यात त्यामुळे मी एवढा माझ मला एवढ्या मानसिक वेदना होत आहे की एखाद्या मी चिखलामध्ये रुतून बसावं आणि त्याच्यापासून मला बाहेर निघता येत नाही अशी माझी स्थिती झालेली आहे. कुठे तुमच्या तो प्रासादात राहणाऱ्या शरीराचा नाजूकपणा आणि कुठे कठीण कुशाग्रांनी भरलेली तपस्व्याच्या अरण्यातील ती भूमी. हे राजपुत्रा, तुमचा हा निर्णय माहीत असताना हा घोडा घेऊन कपिलवस्तू नगरीला दुःखात लोटल्यास मी आपण होऊन कसा जाऊ? एखाद्या धर्मनिष्ठ माणूस आपल्या सधर्माला सोडून देईन का? त्याचप्रमाणे स्वतःच्या मुलासाठी सतत झटणाऱ्या आपल्या वयोवृद्ध पित्याला सोडून तुम्ही जाणार आहात का? आणि तुमची मावशी जिने तुम्हाला लहानाचे मोठे करण्यात कस्ता खाल्ल्या, तिला जसा एखादा कृतज्ञ माणूस आपल्या उपकारकर्त्याला विसरतो तसे तुम्ही सोडून जाणार आहात का? शेवटचा उपाय म्हणून हा आपला छन्न या युवराजांचं काय करत आहे, मन वळवण्याचा प्रयत्न करत आहे. अनेक प्रकारे प्रश्न तो सिद्धार्थाला सांगत आहे. जी सद्गुणाची खाण आहे, जिच्यामुळे कुटुंबाची शोभा वाढली आहे, जे पती भक्तिपरायण असून जिने नुकताच एका बालकाला जन्म दिला आहे, अशा तुम्ही त्या पत्नीचा त्याग करणार आहात का? धर्म आणि कीर्तीची सर्वाधिक चिंता करणारे तुम्ही ज्याचे कौतुक करावे तेवढे थोडेच, अशा यशोधराच्या त्या लहानग्या बाळाला सोडून जाणार आहात का? आणि स्वामी, तुम्ही तुमचे आप्त नातलग व राज्य सोडून जाण्याचा तरी निर्धार केला असेल तरी हे अन्नदात्या, तुम्ही मला सोडून जाणार नाही असा मला विश्वास आहे, कारण कारण तुमचे चरण हेच माझे आश्रयस्थान आहे. तर असे ते उदाहरणं सांगतो आणि तुम्ही सोडून जाणार नाही अशी मी आशा व्यक्त करतो. हां, आज आपण याच ठिकाणी थांबू, बाकीचा भाग उद्या घेऊया.